लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस. कोपरगाव तालुक्यासह इतर विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत चोरास शहर पोलिसांनी लोणी येथून ताब्यात घेतले असून त्याच्याकडून तब्बल बारा लाख सत्याहत्तर हजार रुपयांच्या चोवीस दुचाकी शहर पोलिसांनी हस्तगत केले आहे. कृष्णा प्रकाश शिंदे वय सत्तावीस वर्ष असे त्या सराईत चोराचे नाव असून तो कोपरगाव शहरातील इंदिरानगर येथील रहिवासी आहे. तसेच ज्या इसमाच्या मार्फत तो सदर मोटारसायकली विक्री करत होता तो इसम श्रावण सखाराम वाघ वय छप्पन्न, राहणार सोमठाणे जोश, तालुका येवला, जिल्हा नाशिक यासही पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावरही शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर मुख्य आरोपीवर इतर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती शहर पोलिसांना दिली आहे. दरम्यान ज्या नागरिकांच्या दुचाकी चोरीस गेल्या होत्या त्यांच्या दुचाकी पुन्हा परत मिळत असल्याने त्यांनी शहर पोलिसांच्या या कारवाईचे कौतुक करत पोलिसांचे आभार मानले आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भांबरे, पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable B S Korekar Tikone, Jalinder Tamnar, Arjun Darkunde, Ashok Shinde, police head constable Deepak Rokade, police constable Ganesh Kakade, Shrikant Kurade, Mahesh Phad, Balu Dhongade आदींनी केली आहे. याबाबत शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
जून दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक श्री रोहिदास ठोंबरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या ता खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि ह्या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती. तर ह्या आरोपीला आपण ताब्यात घेतले. या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचवीस ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच न्याय मान्य न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत. या कारवाई दरम्यान जे आपल्याला मोटरसायकल आपण मिळवलेले आहेत त्यांचे एकूण मूल्य बारा लाख सत्याहत्तर हजार असून आज रोजी चौ चोवीस मोटरसायकल आपल्याकडे जमा आहेत आणि एक पंचवीसावी मोटरसायकल पण आपण येत आहे आपल्याकडे. आणि आरोपीची सध्या आपण पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्याकडे अजून आपण विचारपूस करत आहोत आणि आणखी काही मोटरसायकल आपल्याला त्याच्याकडून मिळून येण्याची अपेक्षा आहे, शक्यता आहे. त्या दृष्टीने आणखी आपला तपास चालू चालू आहे. तसेच या आरोपीने इतर पोलीस स्टेशनमध्ये पण काही मोटरसायकल चोऱ्या केलेल्या आहेत का याच्या अनुषंगाने आपण त्याच्याकडे विचारपूस करत आहोत. आज रोजी मिळालेल्या मोटरसायकलपैकी जवळपास आपल्याला जे आपण गाड्यांचे इंजिन नंबर, चॅसिस नंबर जेव्हा चेक केले त्याच्यातले सोळा मोटरसायकल या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गेलेल्या आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. बाकीच्या जे मोटरसायकल आहेत ह्या इतर कोणत्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत का याचा आपण तपास करत आहोत. तसेच सदरचा आरोपी हा एकदम अट्टल प्रवृत्तीचा असून याआधी तो बरीच वर्षे जेलमध्ये राहिलेला आहे. तसेच त्याच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आधीचे अकरा गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, तसेच दरोड्याचा प्रयत्न असे विविध प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. या आरोपीच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता आणखी तो जो अट्टल त्याचे सवय आहे, जो कुख्यात आहे तो, त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता पुढची कायदेशीर कारवाई जेणेकरून तो लवकर बाहेर जेलमधून सुटणार नाही अशा प्रकारे आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. या कारवाई दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि त्यांच्या टीमने एकदम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. या कामगिरी दरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री वैभव कलुबर्मे सर यांचे अनमोल मार्गदर्शन लाभलेलं आहे. ठीक. हे जे अट्टल गुन्हेगार आहेत, जे वारंवार गुन्हे करताना आढळून येतात किंवा आपण आरोपी अटक केल्यानंतर काही दिवसांमध्ये ते जामीन मिळून बाहेर येतात, यांच्यावर आपण आता विधानसभा निवडणूक पण जवळ आलेलीच आहे, त्याच्या अनुषंगाने आपण अशा आरोपींवर हद्दपारीची पण प्रस्तावांची तयारी करत आहोत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या शिर्डी उप उपविभागातून सर्वाधिक जास्त हद्दपार व्यक्ती करण्यात आलेल्या होत्या, ज्यांची संख्या बावीस होती. एकूण बावीस व्यक्तींना लोकसभेच्या अनु निवडणुकीच्या दरम्यान हद्दपार करण्यात आले होते. त्याचप्रकारे आपण विधानसभेच्या दृष्टीने तयारी सुरू केलेली आहे. ज्यांचे ज्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे त्यांचे आपण रेकॉर्ड काढून त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई, आणि जर ते व्यक्ती आधीचे हद्दपार असतील आणि पुन्हा ते काही नवीन गुन्हा करताना आढळून येतील तर त्यांच्यावर एम पी डी किंवा टोळीने गुन्हा करत असतील तर मोक्का असे आपण कारवाई प्रस्तावित केलेली आहे. ती कारवाई चालू आहे, ती येत्या काळात तुम्हाला दिसून येईल.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये आत्ता पावेतो गेलेल्या ज्या मोटरसायकल चोरी होत्यात त्यामध्ये तपास चालू होता. माननीय पोलीस अधीक्षक साहेब राकेश ओला साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक आणि S D P O Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास चालू होता. तपासामध्ये जो आरोपीवर आम्ही कोणकोणते आरोपी यामागचे ग मोटरसायकल चोरीवाले आहेत, त्याचप्रमाणे सी सी टी व्ही फुटेजमध्ये कुठले आरोपी निष्पन्न होत आहे याचा सर्वांगीण अब अभ्यास करून एक विशेष टीम तयार केलेली होती. त्यामध्ये पी एस आय ठोंबरे आणि आमचे तमनर, कोरेकर अधिक दोन हवालदार आणि दोन कर्मचारी हे गोपनीयरित्या हे वेगवेगळ्या मार्गाने तपास करीत होते. एक गोपनीय बातमी आम्हाला एक मिळाली. त्या माहितीच्या आधारे आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे त्या आरोपीचा शोध घेतला. त्याचप्रमाणे दोन मोटरसायकली या नांदगाव तालुक्यामध्ये असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. तर सदरचा व्यक्ती आम्ही ताब्यात घेतला आणि त्यानंतर हा सर्व पुढे पुढे तपास जात असताना आम्हाला एकूण चोवीस मोटरसायकल ह्या रिकवर झालेल्या आहेत. त्यामध्ये जो आरोपी याने त्या व्यक्तीला इथून गाडी चोरी करून विकलेल्या होत्या तर त्याचा आम्ही तपास केला. त्याचा अधिक शोध घेऊन एस डी पी ओ साहेब यांचे टीमची मदत घेऊन आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर हे सर्व मोटरसायकली रिकवर करण्यात आलेल्या आहेत. सध्या दोन आरोपी आहेत, एक सराईत गुन्हेगार आहेत आणि एक त्याचा त्याला मदत करणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून किती आरोपी आहेत, त्याचप्रमाणे अजून काही मोटरसायकली रिकवर होण्याचे चान्सेस आहेत. तर हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढे चालू आहेत.
पोलीस स्टेशनचे तर मी खूप खूप आभार मानतो का त्यांनी माझे अडीच महिने मला इतके त्रास झाला गाडी नसताना, तर मी अक्षरशः माझ्या म्हणजे भावाची गाडी वापरली, त्यालाही अडचण, आम्ही दोघांनी मिळून ते ॲडजस्टमेंट करून ते दोन अडीच महिने काढले. आज माझी गाडी मिळाली, मला याचा खूप खूप आनंद होतो आहे. पोलीस स्टेशनचा पण मी परत एकदा आभार मानतो. आणि.
चोरी गेल्यानंतरचा अनुभव आणि गाडी सापडल्यानंतरचा जो अनुभव आहे हा खूप वेगळाच असतो. जवळजवळ सगळ्यांचं दळणवळणाचं साधन आहे गाडी, म्हणून या सापडल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे. मी या निमित्ताने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांचे व पोलिसांचे आभार मानेल की या ठिकाणी ज्या गाड्या जप्त झालेल्या आहेत, जी कारवाई केलेली आहे या बाबतीत मी सर्वांचे आभार मानेल. धन्यवाद.
बाबूराव दुशिंग, राहणार कोपरगाव, स्वामी समर्थनगर स्वामी समर्थनगर चांदगाव रोडला माझी गाडी एकोणीस दोनला चोरी गेलेली आहे. मी सुद्धा रिटायर हवालदार आहे. तरी माझी गाडी एक ते दोनच्या दरम्यान एकोणीस दोनला गेलेली आहे. तरी इथं पोलीस स्टेशननी सर्वांचे सहकार्याने बहुतेक गाड्या सापडल्या आणि त्यामुळे माझी गाडीसुद्धा त्या गाड्यामध्ये आहे. तरी मला फार आनंद वाटतो, कारण माझ्या एका पायाचा गुडघा दुखतो, त्यामुळे मला किक मारता येत नाही. त्यामुळे मी स्कूटी चालवत होतो. तरी मी सर्वांचे आभार मानतो आणि त्या.